साहित्य पंढरी. रामकृष्ण हरी. सर्व समाजाच्या उद्धारासाठी माऊलींनी सत्तावीस नक्षत्राप्रमाणे हरिपाठासारखा सुंदर असा ग्रंथ समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी निर्माण केला. याच हरिपाठातील पहिला अभंग देवाचे द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेल्या या अभंगावरील विवेचन आपण ऐकणार आहोत हरिभक्त पारायण मच्छिंद्र सुतार महाराज जाधववाडी यांच्या सुमधुर वाणीतून साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.
रामकृष्ण हरी माऊली. एक गोष्ट अंडरलाईन करून ठेवा, नोट करून ठेवा. जेव्हा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना आपले दादा सद्गुरू रूपाने प्रगट झाले आणि त्यांच्याकडून ज्ञानाची प्राप्ती झाली आणि त्या हरीला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मसाक्षात्कारानं पाठ केलं गेलं, तेव्हाच ते काव्य हरिपाठ लिहिण्याचं धाडस केलं गेलं आणि त्याला नावही हरिपाठ देण्यात आलं. आणि म्हणून माऊलींनी आपल्या हरिपाठाच्या काव्यामध्ये पहिलाच अभंग जो स्वतःचा अनुभव मांडला आणि जगाला समजवण्याचा प्रयत्न केला. पहिल्याच अभंगामध्ये माऊली म्हणतात, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, क्षण म्हटलेलं आहे, तेने मुक्तीचारी साधियेल्या. आता क्षण का म्हटलं तर देवाचं द्वार म्हणजे माऊलींना म्हणायचं आहे की सद्गुरूचं चरण, आणि त्या चरणावरती तुम्ही क्षणभर जरी उभे राहिलात आणि नतमस्तक झालात तर तुम्हाला चार मुक्ती प्राप्त होतील. चार मुक्ती म्हणजे काय? तर पहिली मुक्ती सलोकता, म्हणजे सलोखा निर्माण होईल, देवाबरोबर मैत्रीचे संबंध होतील. आणि जेव्हा मैत्रीचे संबंध होतात तेव्हा एवढा तुमचा अधिकार असतो की तुम्ही देवाजवळ पोचता, म्हणजे समीपता, दुसरी मुक्ती प्राप्त होते. आणि जेव्हा देवाजवळ पोचता तेव्हा जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुंभ जल ही समाना, तेने कहियो ज्ञानी, अशी तुमची अवस्था होते. आत्मा परमात्म्याशी भेटतो, सागरातलं पाणी घागरीत आणि घागरीतलं पाणी सागरात येतं आणि मग एकमेक होता आणि मग तुम्हाला कळतं मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, याचा ज्ञानबोध होतो आणि ज्ञानाची खूण कळते, ज्ञानाचा इशारा कळतो, ज्ञानाचं वर्म समजतं आणि मग खऱ्या अर्थानं स्वरूपता मुक्ती प्राप्त होते, तिसरी मुक्ती प्राप्त होते. आणि याच्यावरती सर्व शाश्वत ज्ञानावरती आधारलेली चौथी मुक्ती ऑटोमॅटिक तुम्हाला प्राप्त होते बाबानो. आणि म्हणून माऊलींनी पुढं काय करायचं ज्ञान घेतल्यानंतर सांगितलं तर हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मुखानं हरी म्हणा, मग त्या पुण्याची गणनाच होऊ शकत नाही, कारण परमात्माच हा न मोजण्यासारखा अगणित आहे आणि त्याचं नाव कसं मोजता येईल, त्याचं पुण्य कसं मोजता येईल आणि अगणित पुण्याची प्राप्ती होईल माऊली म्हणतात. पण ते नाव घेत असताना पद्धत पण माऊलींनी सांगितली की असोनी संसारी, संसारात राहून जीवे वेगू करी, म्हणजे जिभेला वेग देऊन, असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. जर संसारात राहून जिभेला वेग देऊन तुम्ही जर त्या हरीचं नाव घेतलं तर वेदशास्त्रसुद्धा हात उभारून तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणून हातात काम आणि मुखात नाम ज्याच्या असतं ना तो मुक्तिधाम झाल्याशिवाय राहत नाही. जय जय राम कृष्ण हरी.